कशी आहेस?
मस्त.
चल, आज आम्ही लताच्या घरी छानपैकी डब्बा पार्टी करायला आलेलो आहोत आणि आता पहिला मेनू लता आपल्याला देणार आहे मस्तपैकी सूप.
सूप बनवतोय.
कोणतं सूप बनवलंयस ग?
मॅनचो सूप.
मँचो सूप. हे बघा, मस्त गरम गरम, खूप छान.
हा, सगळ्यांच्या फेवरेट, विदाऊट अजिनोमोटो वापरता, खूप हेल्दी हेल्दी, सर्वांच्या हेल्थची काळजी घेऊन बनवलेलं सूप.
वा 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 वा.
छान छान.
म्हणजे आमच्या सगळ्या सिनियर सिटीजन लोकांच्या तब्येती चांगल्या राहणार आणि ते बघूनच एवढं टेम्पटिंग झालंय की आता तू पटकन ते इथे बाऊल तयार ठेवलेलेच आहेस तू.
बघूनच बघूनच चांगल्या राहणार. येस येस येस, टेम्पटिंग झाले. कर कर बाई, आता आता भूक लागली, मी तर नाटक ते बघून ते बघून आता भूक लागली.
आता भूक लागलेली आहे तर आपण सुरुवात करूया. आता तू आम्हाला द्यायला हरकत नाही लता, लगेच लगेच द्यायला सुरुवात कर.
सुरुवात करूया. येस येस, हो, करते करते लगेच.
आज आमची डबा पार्टी खूप छान होणार आहे.
चल एन्जॉय.
बाकीच्या मैत्रिणी सगळ्या येणार आहेत. प्रत्येकीने काही काही बनवून आणलेले आहे पदार्थ, ते आपण सगळं नंतर आपण ते ताट बघणारच आहोत.
ते पण घे नंतर.
म्हणजे तुम्हालाही असं वाटेल की अरे आपण पण डबा पार्टी करूया. <laughs> ओके. आया, तू आईस्क्रीम आणलायस ना, खूप सुंदर आहे.
हो, मी आईस्क्रीम आणली.
कसं बनवलं जर थोडक्यात सांगशील एका?
ही बटरस्कॉच आईस्क्रीम आहे. अर्धा लिटर दूध, फुल फॅट दूध घ्यायचं क्रीमचं आणि दुसरं साधं नाही, फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं. त्याच्यामध्ये C M C powder, G M S powder आणि अर्धी वाटी साय, ते पण सगळं मिक्स करून उकळ दूध उकळून त्याच्यामध्ये टाकून थोडंसं थंड करून त्यानंतर ते फ्रीजरला ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काढून ते बॅटरनी परत त्याच्यामध्ये साय टाकायची आणि बॅटर जे असतं ना, काय
अरे वा.
बिटर.
ब्लेंडर, ब्लेंडरनी ते त्याचं चयन करायचं.
हां, ब्लेंडर. ओके.
जोपर्यंत पातेल्याच्या बाहेर असं पाणी, बर्फाचं पाणी सुटत नाही तोपर्यंत त्याचं चयन करत राहायचं.
हां,
त्याच्यानंतर मग ते डब्यामध्ये ठेवून फ्रीजरला ठेवायचं.
ठेवायचं.
झाले, खूप
सुंदर, एकदम एक्सपर्ट आहे आणि नेहमीच आईस्क्रीम, म्हणजे नेहमी आम्हाला आईस्क्रीम दे.
आता सगळ्यांनी
सगळ्यांनी आता आईस्क्रीम एन्जॉय करा.
साखर टाकायची राहिली.
चला. <laughs>
साखर टाकायची
साखर, त्याच्यामध्ये साखर पण टाकायची.
आणि साखर टाकायची ना, हो, साखर तर आलीच ॲटोमॅटिकली, ते समजून घ्यायचं आपण.
ते समजून घ्यायचं आता. एकदम मस्त, एकदम खूप सुंदर, खूप छान, खूप मस्त चाय.
खूप सुंदर, खूप छान, खूप मस्त चाय.
घ्या की एवढी एवढी.
अगं घ्या घ्या, सगळ्यांनी खा.
ए, ते आता वितळायला लागला, खा ना, दूध पिला.